गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. तमाम जनतेस अनंत चतुर्दशीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते पांडुरंग काका दिड्डी. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गणेश विसर्जनाच्या तमाम जनतेस हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सोलापूर शहरातील लष्कर भागातील मध्यवर्ती मिरवणुकीस प्रारंभ झाला आहे. सोलापूरचे पोलीस आयुक्त एम राजकुमार तसंच दीपाली काळे यांच्या हस्ते श्री गणेशाचं पूजन करण्यात आलं. यावेळी मंडळाचे अध्यक्ष प्रदीपसिंह राजपूत यांनी विविध मंडळांनी पारंपरिक खेळावर भर दिला आहे. डॉल्बीमुक्त आमची मिरवणूक निघेल असंही आश्वासन त्यांनी यावेळी दिलं.
झालेला आहे आणि सर्वांनी शिस्तबद्धरित्या या ठिकाणी देखावे सादर करून या लष्कर विभागाची शान सोलापूरमध्ये वाढवलेली आहे. याचीच जाणीव ठेवून आपण सर्वांनी या ठिकाणी एक चांगल्या पद्धतीची मिरवणूक, एक आदर्श मिरवणूक या ठिकाणी आपण काढावी. जसं पोलीस प्रशासनाने ज्या सूचना दिलेल्या आहेत त्या सूचनाचं तंतोतंत पालन करावं. कायद्यातील कोणत्याही तरतुदीचं उल्लंघन होणार नाही. तसं झालं तर पोलिसांना पण त्रास होतो, त्याचा आपल्यांना पण त्रास होतो. याची दक्षता सर्व मंडळांनी घ्यावी अशी सूचना आम्ही वारंवार यापूर्वी देखील दिलेली आहे. आत्तापर्यंत आपल्याला सोलापूर महानगरपालिका असेल, पोलीस प्रशासन असेल आणि इतर सर्व शासकीय खाते असतील, यांनी संपूर्ण सहकार्य करून मिरवणूक मार्गावर ज्या काही अडथळे असतील ते दूर करण्याचा प्रयत्न लष्कर मध्यवर्तीच्या माध्यमातून, शासनाच्या माध्यमातून झालेला आहे. आणि असं झालेलं असताना आता आपल्या सर्वांवर एक सामूहिक जबाबदारी आहे की ती म्हणजे मिरवणूक चांगल्या पद्धतीने, शिस्तबद्ध पद्धतीने आणि वेळेमध्ये मिरवणूक या ठिकाणी पार पाडण्यात यावी. आम्ही या ठिकाणी लष्कर मध्यवर्तीच्या वतीनं पोलीस प्रशासनाला आश्वासन देतो की या लष्कर मध्यवर्तीच्या भागातून संपूर्ण मिरवणुका ज्या असतील त्याच्यामध्ये कोणत्याही पद्धतीचा गालबोट या मिरवणुकीला लागू देणार नाही. सर्वजण अतिशय शिस्तबद्ध या मिरवणुकीत सहभागी होतील असं देखील या ठिकाणी मी आश्वासन देतो. तसंच पोलीस प्रशासनाकडून देखील या सर्व मंडळांना सहकार्य हवं आहे. जर कोणत्याही वादाचे मुद्दे उपस्थित होत असेल तर त्या ठिकाणी तिथल्या तिथं ते वाद संपवून त्या कार्यकर्त्यांना समजून सांगून ते विषय संपवण्यात यावे. लष्कर मध्यवर्तीचे देखील सर्व कार्यकर्ते आपल्या मदतीला या ठिकाणी सज्ज आहेत.
पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनीही मध्यवर्ती महामंडळाचे अध्यक्ष यंदा जाणकार आहेत, त्यामुळे यंदाच्या वर्षी येथील मिरवणूक उत्कृष्ट होईल असंही त्यांनी यावेळी बोलताना सांगितलं.
आता आमच्या मित्र राजपूत साहेब आहेत, खूप अनुभवी आहे, खूप ज्ञान कमावलेलं आहे आणि यांनी त्यांच्या कामामुळे इथं सोलापूरच्या प्रसिद्धी आता राज्यभर झालेला आहे. असा एक माणूस अध्यक्ष पदस्थान स्वीकारल्यानंतर यावर्षीच्या जे मिरवणूक आहे ते एक आदर्श ठरेल असा आमच्या अपेक्षा आहे. कुठल्याही पद्धतीच्या लाईट किंवा जे लेझर लाईट आणि जास्ती आवाजाच्या डॉल्बी वगैरे वापरणार नाही असं अपेक्षा आहे. राजपूत साहेब बाकी आपल्याला मार्गदर्शन केलेलं असेल, त्यामुळे लष्कर मध्यवर्ती गणेश मंडळाकडून यावेळी आम्हाला असा एक सवलता पाहिजे, इकडून बंदोबस्त मनुष्यबळ कमी करून आम्ही इतर ठिकाणी वापरायला आपण संधी देणार असा माझ्या अपेक्षा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.